नमस्कार, Amhi mayleki channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने फ्रेंच फ्राईज. इथं आपण फ्रेंच फ्राईज साठी थोडेसे लांब बटाटे घेतले आहेत, ते आपण फ्रेंच फ्राईजच्या आकाराचे कापून घेऊ. आपले सगळे बटाटे कापून झालेत. आता आपण ते पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेऊ. आपले बटाटे धुवून झालेत. आता आपण ते अर्धे कच्चे उकडून घेऊ. इथे मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलंय. यात आपण चिरलेले फ्राईज घालून घेऊ. आपण यात थोडस मीठ घालून घेऊ. आपल्याला बटाटे जास्त उकडायचे नाहीयेत. आपण बटाटे 5 मिनिट फुल गॅसवर अर्धे कच्चे उकडून घेऊ. 5 मिनिट झाले, छान उकळी आली आहे. फ्राईज अर्धवट शिजलेत. आता आपण फ्राईज काढून घेऊ. फ्राईज आपण थोडेसे निथळून देऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. फ्राईज चांगल्या कोरड्या झाल्यात. आता आपण फ्राईज तळून घेऊ. इथे मी एका कढईत तेल गरम करून घेतलंय. यात आपण फ्राईज तळून घेऊ. फ्राईज आपण लालसर रंगावर तळून घेऊ. फ्राईज छान तळून झालेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ.
आपले फ्राईज आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत झालेत. तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.